नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरुवात केली ना भाऊ व्लॉगला डायरेक्ट म्हणजे चारी खंदून आणि चारी खंद्यान दमलो होतो. मग घेतलं आपण जेवण करून घेतलं. त्याच्यानंतर थोडा वेळ मिळाला, मग घेतलं मग स्केच तयार करायला. ते राहिलेलं होतं ते फटाफट करायचं.
घेतलं मग.
मग आज चालवला जोरात जोरात. मग वाजले होते तरी 2-2:30 वाजले असतील. मग म्हटलं आता परत काम होतं, मग ते डेंजर कामाला सुरुवात करायची होती. डेंजर काम म्हणजे तर बकऱ्यांच्या लेंड्या गोळा करायच्या. मग म्हटलं आता प्रोटेक्शन म्हणून तोंड वगैरे बांधून घेतलं, कारण धूळ फवाटा लई उठतो त्याच्यामुळं. मग फटाफट केलं ते पण पावडीनं भरून टाकलं उकट्यावर. त्यानंतर जायचं होतं आपल्याला गोरे आणायला घरी. मग म्हटलं आता का याच्या पाठीवर मोबाईल ठेवून व्लॉग शूट करूया, कसा येतो पाहिलं तर खूपच डेंजर आला. म्हणजे जर्सीच्या ह्याच्यामधून भारी आला कडे. त्याला घेऊन आलो मग घरी. आता बघतो काय याच्या घरी येतो होतो तेवढ्यात मग घरी येण्याचा टाईम झाला, कारण हे माणसं चालत नव्हतं. हे पाहतं आता डायरेक्ट म्हटलं मोबाईल घेतला, त्यानं तर मोबाईल खायला सुरुवात. हो बाबू, मोबाईल काढला हो तोंडातून. मग आलो संध्याकाळी या जर्सीला घरी घेऊन जायचं आहे आणि मग चला म्हटलं मग याला घरी घेऊन जाऊ. आणलं मग त्याला घरी.
ओ बाबो, ओ बाबो.
भेटूया मग नवीन व्लॉगमध्ये. चला मग.